भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! सखी ये ग ये ग सखी, मतदानाला ये. बळ दे ग दे ग, बळ लोकशाहीला दे. संविधानाने तुला दिला मतदानाचा हक्क. मतदान कराया तू येशील बर का पक्क. सखी ये ग ये ग सखी, मतदानाला ये. बळ दे ग दे ग, बळ लोकशाहीला दे. कर्तव्याची तुला जाण, कर्तव्याची तुला जाण, मतदानाला येशील छान, मतदानाला येशील छान. मतदान करोनिया लोकशाहीचा ठेवशील मान. सखी ये ग ये ग सखी, मतदानाला ये. बळ दे ग दे ग, बळ लोकशाहीला दे, बळ लोकशाहीला दे. सखी मतदानाला ये, सखी मतदानाला ये, बळ लोकशाहीला दे. जय हिंद. धन्यवाद.